ते बुजावी वासे ग्रहणाती समजावी, श्रवणाती बर म्हणावी, स्पर्शे निववी त्वचेते.
हा, या ठिकाणी म्हणजे असताना स्पर्श माणसाला कसा कळतो? आपण माणसाला धक्का लावला की स्पर्श कोण ओळखतात म्हणजे त्वचा, त्वचेला या ठिकाणी स्पर्श केलेला दिसतो. मग या ठिकाणी फळाची असणाऱ्या अन्नाची कुठल्या अन्न कसं आहे म्हणजे याची चव कशाला कळते तर म्हणजे असते जिभेला कळते. अशाच पद्धतीनं म्हणजे असणाऱ्या असणाऱ्या स्वयंपाकाचा थाट असा नाना प्रकारच्या चवीचा या ठिकाणी म्हणजे लग्न मंडपात केलेला होता.
रसना सेविता रस मात्र गोडिया सुखावे अंतर, सेविता रामचंद्र वीर सभाग्य अभ्यंतर सुखरूप.
अशा म्हणजे या ठिकाणी प्रभू रामचंद्राचा असणारा सुखरूप झाला म्हणतात.
एकले एक तो पळ निववी इंद्रिये सकळ, श्रीराम पंक्ती अच्युत पळ जग सकळ सुखरूप.
एकच या ठिकाणी असं फळ होतं, तर ते फळ होतं कुठलं होतं तर ते म्हणजे असणारे आंब्याचं फळ होतं. या ठिकाणी आंबा जर माणसाला म्हणलं तर आंब्याचं नाव घेतलं तर तोंडाला पाणी सुटते. मग पिकलेला असला तर हे अति चांगलं, कच्चा असला तर अति चांगलं. आंबा म्हणलं की कच्चा देखील माणूस तोडून खाते हो. असंच असणाऱ्या माणसाने साऱ्या साऱ्या वस्तूचा असणारा पाक परिपाक केलेला या ठिकाणी जेवण केल्यानंतर माणसाच्या मनात आला त्यावेळेला समाधान वाटलं म्हणतात.
वैराग्य तापे तापलिया त्याची संतप्त काचरिया, अनुताप तैली तळलिया चवी आलिया श्रीरामे.
या ठिकाणी म्हणजे असणारा वैराग्य या ठिकाणी कसं आहे म्हणजे असणारा तापलं आहे वैराग्य संतप्त म्हणजे असणाऱ्या काकड्यामध्ये असणाऱ्या शेवाळ्या कुरवड्याच्या म्हणते ना, त्या ठिकाणी म्हणजे असणाऱ्या वैराग्याच्या म्हणजे असणाऱ्या कुरवड्या त्या ठिकाणी तळलेल्या होत्या. आणि त्याच म्हणजे असताना कुरवड्या तळलेल्यानंतर त्या ठिकाणी म्हणजे त्याच्यामुळं त्या कुरवड्या खाल्ल्यामुळं प्रभू रामचंद्राच्या म्हणजे तोंडाला चवी आलेला आहे.
एके भोजन अवचर अवचरिता चवी चाकता कुसुमिते, कृपाळ हाते पि पिटिती.
या ठिकाणी म्हणजे असणाऱ्या जेवणाऱ्यांना म्हणजे एक भोजनात या ठिकाणी अविचार पद्धतीने जेवतोय. जेवणारी माणसं तर काय शाणी असते ती काय, कोण खरकट बी लागतं या, कोण किती खावा हे तर मापच नसतं या. खाल्लं किती, फक्त एवढंच की बाबा बोट घालून कोण बघत नाही ते. अशा तऱ्हेनं म्हणजे अनेक जेवणार आहे ते, पण त्याच्या देखील जेवणारा या ठिकाणी मनाच्या ठिकाणी त्यावेळेला म्हणजे समाधान झालेलं आहे.
नाकी तोंडी दूर उठी तळमळून कपाळ पिटी, राम त्या ते नातळे दृष्टी, हे परिपाटी भोजने.
या ठिकाणी म्हणले असणारे, त्या ठिकाणी म्हणले असणारे नाकात प्रभू रामचंद्र त्यांच्याकडे पाहत होतं आणि त्यांच्याकडे पाहत होतो होताना म्हणले ही असणारे म्हणजे परिपाकाचे असणारी ही जे आहे ते या ठिकाणी म्हणजे भोजनाचा या ठिकाणी आस्वाद अशा ठिकाणी म्हणजे असणार मनाला या ठिकाणी काय झालेलं आहे, मनाच्या ठिकाणी दुःख असणारी माणसं देखील कपाळ पेटून पण जेवत होती. असा याचा थोडा अर्थाचा सारांश या ठिकाणी आहे.